कार्यक्रम संपन्न होतोय. आमचे संतोषजी दुर्गुडे पुढचं सूत्रसंचालन करतील.
धन्यवाद सर. आज या ठिकाणी शिवनेरभूषण स्वर्गीय सन्मानित केलं होतं. त्याचप्रमाणे शेतीमध्ये नाविन्यपूर्ण प्रयोग करून द्राक्ष असेल, कांदा असेल, केळी या पिकांमध्ये नाविन्यपूर्वक प्रयोग केले जातात. त्याचप्रमाणे आदरणीय हरिभक्तपरायण विलास महाराज यादव मलगंगा माता ग्रामविकास ट्रस्ट वरती कार्याध्यक्ष म्हणून त्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाज असतं. त्याचप्रमाणे दरवर्षी बाबाजी चैतन्य महाराजांची जी दिंडी आपल्या ओतूरवरून पंढरपूर जात असते, त्यामध्ये पायीवारीमध्ये त्यांचा अतिशय मोलाचा सहभाग असतो. आदरणीय हरिभक्तपरायण विलास महाराज यादव यांनी शेतीवरती आपली एकत्र कुटुंब पद्धती, त्यामध्ये 4 भाऊ असतील, त्यामध्ये आपल्या मुलाला डॉक्टर प्रदीप यादव मोर्या हॉस्पिटल आळेफाटा या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने सुसज्ज हॉस्पिटल आणि सर्व त्यामध्ये पुतण्या असतील, सर्वांना अतिशय चांगल्या पद्धतीचं उच्च शिक्षण देण्याचं काम आदरणीय हरिभक्तपरायण विलास महाराज यादव आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाने केलं. त्याबद्दल 2023 पुरस्कार्थी हरिभक्तपरायण विलास महाराज यादव त्यांचा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यानंतर पुरस्कार दिला जातोय 2024चा श्री किसन मगन दुर्गुडे सर यांना विनंती करतो की त्यांनी सपत्नीक पुढे यायचे. निर्मला किसन दुर्गुडे आणि किसन मगन दुर्गुडे सर यांनी कृपया पुढे यायचे. किसन मगन दुर्गुडे सर यांनी उच्च शिक्षण घेऊन आदिवासी शिक्षण जुन्नर या ठिकाणी शिक्षक असेल, मुख्याध्यापक म्हणून गेली 35 वर्ष निरपेक्षपणे त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे आदिवासी शिक्षण संस्थेची जी काही शिक्षक पतसंस्था होती त्या पतसंस्थेचे प्रथमतः 2 वेळा चेअरमन म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे पिंपरी पेंढार गावामध्ये 1989 साली सरपंच म्हणून 5 वर्ष काम केलं, त्यानंतर उपसरपंच म्हणून देखील 5 वर्ष काम केलं. त्याचप्रमाणे 1988 साली सर्व मळ्यातील शेतकऱ्यांना एकत्र करून जय बजरंग उपसा जलसिंचन योजना सुरू केली. त्याचप्रमाणे द्राक्ष शेतीमध्ये नाविन्यपूर्ण प्रयोग करून यशोदे द्राक्ष बागायतदार संस्थेची स्थापना केली. त्याचप्रमाणे पुणे जिल्हा परिषदेचा 1993 साली आदर्श शिक्षक हा पुरस्कार देखील सरांना त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्याचप्रमाणे गावचे पहिले तंटामुक्तीचे अध्यक्ष म्हणून देखील सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. ते आदरणीय किसन मगन दुर्गुडे सर आणि निर्मला किसन दुर्गुडे यांचा या ठिकाणी 2024 साठी सन्मान होतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. त्यानंतर आज 2025चा पुरस्कार दिला जातोय ते राजुरी गावचे एक कृषीनिष्ठ शेतकरी, युवा शेतकरी म्हणून रामदास तात्याबाई यादव यांना या ठिकाणी दिला जातोय. त्यांच्यासमोर त्यांच्या पत्नी वंदनाताई यादव यांना देखील विनंती करतो की कृपया आपण पुढे यायचंय आणि आजचे जे काही मान्यवर मंडळी आहेत त्यांच्या सर्वांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार स्वीकारायचा आहे. प्रगतशील शेतकरी म्हणून त्याचप्रमाणे त्यांनी द्राक्ष व डाळिंब शेतीमध्ये नाविन्यपूर्ण प्रयोग केलेला आहे. दत्त कृषी बचत गटाची स्थापना करून सर्व शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन असून एकत्र करण्याचं कामकाज त्यांनी केलेलं आहे. ताईंना देखील विनंती करतो की वंदनाताई यादव आपण देखील कृपया पुढे यायचंय.
त्याचप्रमाणे भैरवनाथ यात्रेमध्ये पंच व घड्याळमधून नियोजनाचं गेली 24 वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने दादांचं कामकाज आहे. त्याचप्रमाणे अभिनव द्राक्ष उत्पादक संस्थेमध्ये गोल्ड मेडल पुरस्कार देऊन देखील त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. ते राजुरी गावचे प्रगतशील शेतकरी रामदास तात्याबा यादव यांना विनंती करतो की कृपया आपण पुढे यायचे आणि वंदनाताई यादव, चला आपण पुढे यायचे. सपत्नीक या ठिकाणी रामदास तात्याबा जाधव आणि वंदनाताई यादव यांचा सत्कार होतोय.
कोणचा? हा.
त्याचप्रमाणे शांताताई कुटे आणि पुष्पाताई बांगर आपणास देखील विनंती आहे, कृपया आपण पुढे यायचे.
काय काय? हो.
रामदास तात्याबा हे उच्च शिक्षित असून देखील त्यांनी नोकरीच्या मागे न लागता आपल्या शेती व्यवसायामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने राजुरी गावामध्ये कामकाज केलेलं आहे.
आता फोटो काढतोय, फोन
त्यांचा देखील या 2025 स्वर्गीय केरुशेठ वेटेकर पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
तिकडं या या या.
संतोष, ती ट्रॉफी सरळ कर ना, त्यांना देताना घे ना.
वंदनाताई यादव आपण पुढे यायचे. ताई आले, चला. 2023 सालामधील पुरस्कार आहेत हरिभक्तपरायण विलास महाराज यादव. 2024चे पुरस्कर्ते आहेत किसन मगन दुर्गुडे सर आणि या वर्षीचे 2025चे पुरस्कर्ते आहेत रामदास तात्याबा यादव राजुरी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने शेतीमध्ये आपलं कामकाज केलेलं आहे.
पिंपरी पेंढार फोन करतो, फोटो काढ.
त्याबद्दल त्यांना हा पुरस्कार देऊन गौरवण्यात येत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. धन्यवाद. आपण सर्व मंडळी या ठिकाणी.